मला नेहमी असं वाटायचं की या तिघांबरोबर ना काम करायला मिळालं पाहिजे, कारण ते तिघे चांगले ऍक्टर आहेतच, अंकुश, संजय किंवा भरत.
हां. हां. हो, हो, हो.
पण त्या तिघांमध्ये ना प्रत्येकामध्ये एक एक प्लस पॉईंट आहे. म्हणजे स्टेजवर स्टेज अपिरियन्स काय असतो हे अंकुशकडनं शिकावं, कारण जेव्हा स्टेजवर किंवा सिनेमामध्ये अंकुश येतो तेव्हा फक्त आपलं लक्ष त्याच्याकडे जातं.
हां.
तर तो जो अपिरियन्स असतो, अटेन्शन घेणं, हे मी त्या त्याच्याकडनं शिकलो.
हां. अटेन्शन. हां. हां.
संजयकडनं एनर्जी, तीन तास तासाच्या नाटकात तुम्ही जी एनर्जी लावता ती सस्टेन कशी करायची किंवा ती जी एनर्जी लावायची ती कशी लावायची, ती किती कंट्रोल करून लावायची, हे मी संजयकडनं शिकलो.
हां. हो, येस. हां.
आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, जो इनोसन्स लागतो नटाला, मग ते सिरियस काम असू दे किंवा विनोदी काम असू दे, तो इनोसन्स कसा आणायचा किंवा कसा तो वापरायचा कामात, हे मी भरतकडनं शिकलो.
हां. हां.
या तिघांकडनं त्या त्या गोष्टी मी शिकलो.
हां, हां.
नो डाऊट ते तिघे ऍक्टर चांगले आहेत.
हो, हो, हो.
आणि मी तेव्हा असं ठरवलं होतं की या क्षेत्रात जर आलो तर या तिघांबरोबर काम करायला मिळालं पाहिजे.
हां. हां.
आणि मला आता सांगताना आनंद होतो की मी माझ्या आयुष्यातलं सगळ्यात जास्त काम मी आता जे काय माझ्या करिअरमध्ये काम केलंय या तिघांबरोबर जास्त काम केलंय. अंकुश बरोबर I think बरे दोन तीन सिनेमे गेले असतील, नाटक केलं अंकुश बरोबर. आणि भरत बरोबर आणि संजय बरोबर तर मी सगळ्यात जास्त सिनेमे केले आहेत. मी नाटकं संजय बरोबर आणि भरत बरोबर जास्त केले आहेत.